आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची बैठक घेण्यात आली. या बैठकीला नवनियुक्त संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख अरुण चौधरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना संपर्क प्रमुख गुलाबराव पाटील यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून ही बैठक घेण्यात आली आहे. Nandurbar जिल्हा परिषद व नगरपालिकासाठी मोर्चे बांधणी करण्यात येते आहे. त्यासंदर्भात बैठका घेण्यात येत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत आघाडी करूनच लढवू, परंतु ज्या ठिकाणी आमचा पक्ष मजबूत आहे तिथं स्वतंत्र लढण्याची देखील तयारी आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की आगामी येणाऱ्या निवडणुकांसाठी तिथं आघाडी शक्य आहे तिथं आघाडी करूया, परंतु जिथं आघाडी शक्य नाही तिथं आपण स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवावी. त्यानुसार Nandurbar जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीत आघाडी करण्याचा निर्णय घेण्यात आला, तर आघाडी करू, अन्यथा शिवसेना स्वतंत्र लढण्यासाठी देखील तयार असल्याचं त्यांनी सांगितले.
सेना संपर्क प्रमुख म्हणून Nandurbar जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिलेली आहे आणि त्यांच्या आदेशानुसार परवाच आमची बैठक झाली. त्या प्र बैठकीत त्यांनी सांगितलं की आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिका असतील, या जिथे आपल्याला स्वपक्ष यु आघाडीचे पक्ष आपल्यासोबत येतील त्या ठिकाणी त्यांना घेऊन आणि जिथे आपली ताकद आहे किंवा ते येणार नाहीत त्या ठिकाणी आपण स्वबळावर लढावं असा पक्षप्रमुखांनी आदेश दिलेला आहे. Nandurbar मध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आता समन्वय समिती आम्ही केलेली आहे आणि या समन्वय समितीच्या माध्यमातून प्रत्येक वार्डामधून, गल्लीमधून कसे कसे उमेदवार आपल्याला देता येतील, कारण आता वार्ड रचण्याची तयारी ही महापालिकेची, नगरपालिकेची चाललेली आहे. त्याच्यानुसार आरक्षणनुसार ती तयारी या ठिकाणी करण्यात येईल. नाही, स्वतंत्र लढायचं नाही सांगितलं, तुम्ही स्थानिक पातळीवर याचा निर्णय घ्या. जर आघाडी असेल, आपल्याला वाटत असेल आघाडीच्या माध्यमातून आपल्याला यश मिळेल तर आघाडी करा आणि जिथे आघाडी आपल्यासोबत नसेल किंवा असेल त्याप्रमाणे आपण स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असं उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे.